गावठी कट्टा घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी क्लेरा ब्रूस मैदानावर पकडले. बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव असे त्याचे नाव आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे असा 31 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. क्लेरा ब्रूस मैदान येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार बिरजू जाधव गुन्हा करण्याच्या उद्देशाने कमरेला गावठी कट्टा लावून थांबलेला असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाला कारवाईचे आदेश दिले. पथकाने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता झाडाखाली एक इसम संशयास्पदरित्या थांबलेला दिसला. तो बिरजू जाधव असल्याची खात्री होताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीत गावठी कट्टा, काडतुसे मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले. पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस अंमलदार योगेश भिंगारदिवे, एपो इनामदार संदीप पितळे, अविनाश वाकचौरे, संगीता बडे, दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, प्रमोद लहारे, अतुल काजळे, सूरज कदम, सचिन लोळगे, अमोल गाडे, सुजय हिवाळे यांनी ही कारवाई केली आहे.